नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. केंद्र सरकार करणार पाच लाख टन कांदा खरेदी, कुठून, कधी आणि कशी, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि या या ठिकाणी यानंतर तुमचं या संदर्भात काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडू शकता. आणि सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन शकता, केंद्र सरकार करणार पाच लाख टन कांदा खरेदी. केंद्र सरकारनं बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा, युएईला चौदा हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिली, त्याची अधिसूचना काढली, पण त्यात फायदा मात्र शेतकऱ्यांना मिळत नाही, कारण कांद्याच्या तुटपुंज्या निर्णय निर्यातीला परवानगी देण्यात आलेली आहे. कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांची माती करणाऱ्या मोदी सरकारनं आता पुढच्या वर्षी कांद्याचे दर वाढू नये यासाठी तयारी सुरू केली आहे. केंद्र सरकारने कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी लोकसभा निवडणुका होईपर्यंत कांदा निर्यातबंदी उठवण्याची शक्यता नाही, असं इकॉनॉमिकल टाइम्स सूत्रांच्या हवाल्यातून वृत्त देण्यात आलं आहे. कारण केंद्र सरकार निवडणूक होईपर्यंत कसलीही जोखीम घेऊ इच्छित नाही, त्यामुळे कांदा निर्यातबंदी उठवण्याच्या क्षे शक्यताही मावळली आहे. कांदा निर्यातबंदीला एकतीस मार्चनंतर केंद्र सरकार मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. ग्राहक मतदार नाराज होऊ नये यासाठी केंद्र सरकारने कांदा दर पाडण्याचा निर्णय घेतला, रातोरात निर्यात बंदी घातली, त्यामुळे शेतकऱ्यांचं मात्र कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं. एवढं करूनही केंद्र सरकारने समाधान काही झालं नाही, म्हणून आता पाच लाख टन कांदा खरेदी करून त्याचा बफर स्टॉक केंद्र सरकार करणार आहे. गेल्या वर्षी अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्रालयानं पाच लाख टन कांदा स्टॉक करून ठेवला होता, त्यापैकी एक लाख टन कांदा शिल्लक आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीचं नियोजन करण्यासाठी एन सी सी एफ आणि नाफेड या एजन्सीमार्फत सरकार कांदा खरेदी करणार आहे. पण सरकारची कांदा खरेदी शेवटी शेतकऱ्यांच्या मुळावर येणार आहे, कारण केंद्र सरकारने कांदा खरेदीचा उद्देश कांद्याचे दर पाडणे हाच आहे. किरकोळ बाजारात कांद्याचे दर वाढले की सरकार कांद्याचे बफर स्टॉक अनुदान देऊन ग्राहकांना कमी किमतीत बाजारात विकणार आहे आणि त्यामुळे केंद्र सरकार धडपड आणि त्यातून कांद्याचे दर पाडणार असा हा केंद्र सरकारचा ठरलेला डाव आहे. तुमचं या संदर्भात काय मत, प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून.